नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रिओ पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताची सुवर्ण कामगिरी, उंच उडीत थंगावेलूला सुवर्ण तर भाटीला कांस्य पदक. देशातल्या बिकट आव्हानात्मक परिस्थितीत सेनादलांची कामगिरी नेहमीच कौतुकास्पद, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी. राज्यात घरोघर स्थानापन्न झालेल्या गणरायाला आणि माहेरवाशीण म्हणून आलेल्या गौरीला आज भावपूर्ण निरोप. मिहनमध्ये होणाऱ्या हर्बल पार्कमुळे विदर्भात कृषीवर आधारित उद्योगाला चालना मिळणार, मुख्यमंत्री. देशातली राष्ट्रीय स्मारकं आणि पर्यटन स्थळांवर 2 ऑक्टोबरपासून प्लास्टिक वापराला बंदी घालण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. स्वामी विवेकानंद यांनी भारताच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचं जगाला दर्शन घडवलं, व्यंकय्या नायडू. वादग्रस्त झाकीर नाईक यांच्याकडून राजीव गांधी फाउंडेशनला मिळालेल्या देणगीबाबत भाजपाकडून प्रश्न उपस्थित. आणि आता सविस्तर वृत्त. रिओ पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताच्या मरियप्पन थंगावेलूनं आज सुवर्णपदकाची कमाई केली. 1.89 मीटर उंच उडी मारत त्यानं ही सुवर्ण कामगिरी केली. भारताच्या वरुणसिंह भाटीनं उंच उडीत कांस्यपदक पटकावलं. याआधी झालेल्या लंडन पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताला केवळ एका रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं होतं. जलतरणपटू मुरलीधर पेटकर यांनी 1972मध्ये झालेल्या पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताला सर्वात पहिलं सुवर्णपदक मिळवून दिलं होतं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच केंद्रीय क्रीडा मंत्री विजय गोयल यांनी या गौरवास्पद कामगिरीबद्दल एम थंगावेलू आणि वरुणसिंग भाटी यांचं अभिनंदन केलं आहे. दरम्यान क्रीडा मंत्रालयानं सुवर्णपदक विजेत्या एम थेंगावेलूला 75 लाख रुपयांचं तर कांस्यपदक विजेत्या वरुणसिंग भाटीला 25 लाख रुपयांचा पुरस्कार जाहीर केला आहे. नागपुरात मिहान इथं होणाऱ्या पतंजली फूड अँड हर्बल पार्कमुळे विदर्भात शेतीवर आधारित प्रक्रिया उद्योगाला चालना मिळेल आणि केवळ विदर्भालाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला या अन्न प्रक्रिया उद्योगाचा फायदा होईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी रामदेव बाबा होते. या कृषी प्रक्रिया उद्योगामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात निश्चितपणे परिवर्तन होईल, कारण उद्योजकांनी इथल्याच शेतकऱ्यांकडून माल खरेदी करण्याचं बंधन घालण्यात आलं आहे आणि इथली जमीन घेतल्यानंतर 3 वर्षात उद्योग सुरू करण्याची अटही घालण्यात आल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
आज मिहानमध्ये या पार्कच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. एकूण 230 एकरात हा पार्क उभा राहणार असून जवळपास 50,000 पेक्षा जास्त लोकांना त्यामुळे थेट रोजगार उपलब्ध होणार आहे. येत्या 5 महिन्यात इथं उत्पादनाला सुरुवात होणार असून 5,000 टनांपेक्षा जास्त फळांवर इथं प्रक्रिया होईल. फूड पार्कसाठी अजून 275 एकर जमीन उपलब्ध असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं भूमिपूजन स्थळावरच शेतकरी महामेळावा आयोजित करण्यात आला होता. पतंजली उत्पादनांना देशाप्रमाणेच विदेशातही चांगली मागणी आहे. पतंजली उत्पादनं आपण विदेशात मोठ्या प्रमाणावर निर्यात करू शकतो, असं केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी सांगितलं. राज्यात आज सर्वत्र गौरी गणपतीला वाजत गाजत भावपूर्ण निरोप देण्यात येत आहे. राज्यात बहुतांश घरात गणेश चतुर्थीला विराजमान झालेले गणराय आज स्वगृही निघाले आहेत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असं टाळांच्या गजरात गजाननाला आवाहन करत भाविक त्यांची आरती करून त्याला निरोप देतात. आस असते ती त्यानं पुढल्या वर्षी पुन्हा आपल्या घरी येऊन आनंद आणि आशिष देण्याची. गणरायांप्रमाणेच गौरी म्हणजे गणरायाच्या मातेचंही महाराष्ट्रीय कुटुंबात आनंदानं आगत स्वागत केलं जातं. माहेरपणाला आलेल्या या गौरीचं यथायोग्य आतिथ्य केलं जातं. आज तिलाही निरोप देण्याचा दिवस. त्यानिमित्तानं मुंबईत दादर चौपाटीसह अनेक ठिकाणी विसर्जनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी आहे. कायदा आणि सुव्यवस्था कायम राखण्यासाठी सगळीकडे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे आणि समुद्र किनाऱ्यांवर सुरक्षिततेचे विशेष उपायही योजण्यात आले आहेत. रत्नागिरीतही गणेश विसर्जनानिमित्त ठिकठिकाणी नदीकिनारी गर्दी दिसत होती. जवळपास 1.5 लाख गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. त्याचप्रमाणे कोल्हापुरातही गौरी गणपतीच्या विसर्जनानिमित्त सगळीकडेच भाविकांची लगबग दिसत होती. पंचगंगा नदी परिसर, रंकाळा तलाव, कोटी तीर्थ अशा अनेक ठिकाणी गौरी गणपतींचं विसर्जन करण्यात आलं. देश बिकट आव्हानात्मक परिस्थितीत सापडला असताना सेनादलांनी नेहमीच स्पृहणीय कामगिरी बजावली आहे. विद्यमान शतक हे अशांततेचं, अस्थैर्याचं आणि अराजकतेचं शतक बनू पाहत आहे. या आव्हानात्मक परिस्थितीचा सामना करण्यासाठी अतिशय सक्षम सेना दलांची गरज आहे, असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी म्हटलं आहे. चेन्नई इथल्या अधिकाधिक प्रशिक्षण अकादमीच्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. देशात स्थैर्य आणि शांतता प्रस्थापित करणं हे सेना दलांचं मुख्य कर्तव्य असून आपल्या सेना दलांनी तेही अत्यंत निष्ठेनं पार पाडलं आहे, अशा शब्दात राष्ट्रपतींनी सेना दलांचा गौरव केला.
देशापुढच्या समस्या अधिक व्यापक आणि व्यामिश्र बनल्या असून दहशतवादाचं आव्हान पेलणं अधिकाधिक कठीण होत चाललं आहे. म्हणूनच सध्या देशाला निर्लसपणे आणि निस्वार्थपणे काम करणाऱ्या निष्ठावान आणि सक्षम तरुणांची गरज आहे, असंही ते म्हणाले. या दीक्षांत समारंभात 249 अधिकाऱ्यांनी लेफ्टनंट म्हणून लष्करात प्रवेश केला. त्याचबरोबर अनेक छात्रांना स्नातक पदवी प्रदान करण्यात आली. या छात्रांमध्ये 32 महिलांचा समावेश आहे. या सगळ्यांनी राष्ट्रपतींच्या उपस्थितीत राष्ट्रीय ध्वजासमोर देश एकत्र आणि अखंड ठेवण्याची शपथ घेतली. येत्या 2 ऑक्टोबरपासून देशातल्या सगळ्या राष्ट्रीय स्मारकांमध्ये आणि पर्यटन स्थळांवर प्लास्टिक वापरायला बंदी घालण्यात येणार आहे, अशी घोषणा केंद्रीय पर्यटन मंत्री महेश शर्मा यांनी आज केली. काल नवी दिल्लीत ते पत्रकारांशी बोलत होते. केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत अभियानाला अधिक गती मिळावी याकरता गांधी जयंतीचा मुहूर्त निवडण्यात आल्याचं ते म्हणाले. 2 ऑक्टोबरपासून ही बंदी कठोरपणानं राबवण्यात येईल असं सांगून शर्मा म्हणाले की पाण्यासाठीच्या प्लास्टिक बाटल्यांना ही बंदी लागू नसेल, पण ठिकठिकाणी ठेवण्यात येणाऱ्या पुनर्वापर डब्यांमध्ये लोकांनी त्या टाकाव्यात. राष्ट्रीय स्मारकांपासून 100 मीटरपर्यंतच्या अंतरावरही ही प्लास्टिक बंदी लागू राहील असं ते म्हणाले. स्वामी विवेकानंद यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताच्या समृद्ध संस्कृतीचं वारसाचं दर्शन घडवलं असं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. हैदराबाद इथं Vivekananda Institute of Human Excellence या संस्थेच्या 16व्या वार्षिक समारंभाचं उद्घाटन आज नायडू यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. हिंदुत्व हा केवळ धर्म नसून ती जीवन जगण्याची पद्धत आहे. सगळ्यांनी आपल्या मातृभूमीच्या प्रती निष्ठावान असायला हवं असंही ते म्हणाले. यावेळी नायडू यांनी अफजल गुरुला हिरो मानणाऱ्या तसंच दहशतवादाला बळ देणाऱ्यांची निंदा केली. वादग्रस्त इस्लामी धर्मगुरू झाकीर नाईक याच्या स्वयंसेवी संस्थेनं राजीव गांधी फाउंडेशनला दिलेली 50 लाख रुपयांची देणगी म्हणजे त्यानं आपली देशद्रोही कृत्य लपवण्यासाठी दिलेली लाच होती, असा आरोप केंद्रीय कायदा मंत्री रविशंकर प्रसाद यांनी केला आहे. आज नवी दिल्लीत ते एका पत्रकार परिषदेत बोलत होते. या प्रकरणी FCRA बाबतच्या नियमांचं उल्लंघन का केलं गेलं अशी विचारणा त्यांनी केली. काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी या फाउंडेशनच्या प्रमुख असल्याचं त्यांनी सांगितलं. तत्कालीन UPA सरकारनं आपले हितसंबंध जपण्यासाठी झाकीर नाईकला अभय दिलं असंही ते म्हणाले. नाईक याची पीस टीव्ही ही दूरचित्रवाहिनी देशातल्या 24 बेकायदेशीर परदेशी वाहिन्यांपैकी एक आहे अशी माहिती तत्कालीन माहिती आणि प्रसारण मंत्री मनीष तिवारी यांनी 2012 साली लोकसभेत दिल्याची आठवण कायदा मंत्र्यांनी करून दिली. ही वाहिनी देशाच्या सुरक्षिततेला घातक असल्याचं 2012 साली UPA सरकारनंच मान्य केलं होतं. असं असताना राजीव गांधी फाउंडेशननं 50 लाख रुपयांची देणगी झाकीर नाईकला परत का केली नाही असा सवालही कायदा मंत्र्यांनी यावेळी केला.
आणि आता तर ही देणगी आम्ही काही महिन्यांपूर्वीच परत केली असा धादांत खोटं उत्तर काँग्रेस देत आहे असं सांगून ते म्हणाले की झाकीर नाईकच्या संबंधित स्वयंसेवी संस्थेनं ही देणगी परत मिळाल्याचं वृत्त खोटं असल्याचं म्हटलं आहे. सोनिया गांधी यांच्या व्यतिरिक्त काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी, प्रियांका गांधी, तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग आणि तत्कालीन केंद्रीय वित्तमंत्री पी चिदंबरम हे सुद्धा राजीव गांधी फाउंडेशनचे सदस्य होते. शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी आणि शासनाच्या विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी नवीन कृषी धोरण आगामी 6 महिन्यात आणणार असल्याची घोषणा राज्याचे कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी आज बुलडाणा इथं केली. बुलडाणा जिल्हा भाजपाच्या वतीनं पांडुरंग फुंडकर आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचा नागरी सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. शेतकरी आत्महत्येचा विषय गंभीर असून कर्जबाजारीपणामुळे शेतकरी आत्महत्या करतात. त्यांना निकृष्ट दर्जाचं बियाणं मिळत असल्यानं आणि बी बियाणं औषधांच्या किमती वाढलेल्या असल्यानं शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा वाढतो आहे. त्यामुळे औषधांच्या किमतीवरही नियंत्रण ठेवणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. आगामी काळात होणाऱ्या 10 महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी भाजपा शिवसेना यांच्यामध्ये युती होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं वक्तव्य केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज पुण्यात केलं. जर ही युती झाली नाही तर RPI भाजपाच्या बाजूने उभं राहणार असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. केंद्राप्रमाणे राज्यातही आम्हाला आमचा वाटा मिळाला पाहिजे, तसंच महामंडळांमध्येही संधी मिळायला हवी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. ॲट्रॉसिटी कायदा कोणावरही अन्याय करणारा नसून दलितांच्या संरक्षणासाठीचा आहे. सरकारनं दलितांना संरक्षण दिलं पाहिजे असंही आठवले म्हणाले. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती गंभीर झाली आहे. गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक राहिलेला नाही. पोलिसांवर हल्ले करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या घोषणा होतात, पण प्रत्यक्ष कारवाई होत नाही अशी खंत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी व्यक्त केली आहे. आज परभणी इथं एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शेतकऱ्यांची परिस्थितीही वाईट असून त्यांना कर्जमाफी देण्याची योग्य वेळ कधी येणार असा प्रश्न करत चव्हाण म्हणाले की सत्तेत असलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं शेतकऱ्यांची कर्ज माफ करणं सरकारला भाग पाडावं. दलितांवरचे अत्याचार रोखण्यासाठी ॲट्रॉसिटी कायदा आवश्यक आहे, पण त्याचा दुरुपयोग होऊ नये असंही ते म्हणाले. सततच्या दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी तुळजापूर जवळच्या तुळजाई गणेश मंडळानं एक अभिनव उपक्रम राबवून समाजसेवेचा उत्तम धडा घालून दिला आहे. नदी खोलीकरण, रुंदीकरण आणि सरळीकरणाची कामं हाती घेऊन या मंडळानं शेतकऱ्यांना आणि गावकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. त्यामुळे यावर्षी जूनमध्ये झालेल्या पहिल्याच पावसात नलिका कूप आणि विहिरींना मोठ्या प्रमाणावर पाणी लागलं. दरवर्षी या मंडळाकडून विविध उपयोगी सामाजिक उपक्रम राबवले जातातच, पण यावर्षी पाणी समस्येवर मात करण्यासाठी त्यांनी केलेल्या कायमस्वरूपी योजनेमुळे गावातल्या सगळ्यांनाच फायदा होणार आहे.
आज जागतिक आत्महत्या प्रतिबंधात्मक दिन. आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलणाऱ्या व्यक्तींचं मानसिक आरोग्य त्या क्षणापुरतं निकोप नसतं. या निर्णयापर्यंत येण्यासाठी काही कालावधी लोटलेला असतो. एकाकीपणामुळे किंवा नैराश्यपोटी घेतलेला तो निर्णय असतो का? यासाठी गरज आहे ती परस्परांच्या संपर्कात राहण्याची, संवाद साधण्याची आणि एकमेकांची काळजी घेण्याची.
असं म्हणतात, मन चिंती ते वैरी न चिंती. समर्थ रामदासांनीही मनाच्या श्लोकांमध्ये मनाचं सामर्थ्य वाढवण्याचे विविध मार्ग उलगडून दाखवताना नकारार्थी विचारांना का आणि कसं टाळावं हे सुद्धा उत्तमपणे विशद केलं आहे. लहानपणापासून सकारात्मक संस्कार झाले तर अनेक अडचणींचा सामना करणं भविष्यात सहजपणे जमतं. म्हणूनच समाजात अपंगत्वावर मात करून स्वावलंबी आयुष्य जगणारी माणसं आहेत, तर दुसरीकडे मनाची जडणघडण नीट न झाल्यामुळे आयुष्य संपवण्यासारखं टोकाचं पाऊल उचलणारी लोकही आहेत. यात नवीन गणवेश नाही यासारख्या किरकोळ कारणावरून किंवा परीक्षेत अपयशी होऊ या भीतीनं जीवाचं बरं वाईट करणारी मुलं आहेत. तसंच सावकाराचं कर्ज फेडता न आल्यानं किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे आत्महत्या करणारे शेतकरीही आहेत. या लोकांच्या मनात एकदाही येत नसेल का की आपल्या जाण्यानं समस्या सुटणार आहेत का? आयुष्यात जगण्यासाठी धडपड करण्याचे इतर कोणतेच पर्याय उपलब्ध नाहीत का? आपल्या पश्चात आपल्या कुटुंबाचं काय होत असेल? समस्यांबरोबर दोन हात करणं, त्यावर विजय मिळवणं हाच खरा जीवनाचा अर्थ. अशा विजयातूनच आपली वाढ होत असते, आपण सक्षम होत असतो. जीवन सुंदरच असतं. म्हणूनच मंगेश पाडगावकरांच्या या ओळी कायम स्मरणात राहतात.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे.
राज्याचं पोलीस दल हे समाजाच्या सुरक्षेचा आधारस्तंभ मानला जातो. पोलिसांप्रती समाजाला सन्मानही आहे. मात्र काही काळापासून पोलिसांवर होणारे हल्ले हा सर्वच स्तरावर चिंतेचा विषय होऊ लागला आहे. पोलिसांचा सन्मान समाजात वाढावा या दृष्टीनं समाजजागृतीचे प्रयत्नही सुरू झाले आहेत. या दृष्टीनं गिरगावातील कुडाळदेशकरवाडीतील गणेशोत्सवात आज गणरायाच्या आरतीचा मान विठ्ठलभाई पटेल पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस उपनिरीक्षक संतोषी पाटील यांना देण्यात आला आहे. कुडाळदेशकरवाडीतील महिलाही या आरतीमध्ये सहभागी झाल्या होत्या. आरती धरण्याचा अधिकार परंपरेनं पुरुषांना दिला आहे. मात्र कुडाळदेशकरवाडीत अनेक वर्षांपासून एक दिवस आरती धरण्याचा मान महिलांना दिला जातो. यंदाच्या गणेशोत्सवात या मंडळानं पूर्वी पारंपरिक पद्धतीनं होणारा गणेशोत्सव आणि आता होणारा गणेशोत्सव यातील भेदक फरक सादर करणारा देखावा मांडला आहे.
मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर लोणावळ्याजवळ काल रात्री 1:30च्या सुमारास कार आणि ट्रेलर यांच्या धडकेत कारमधील 4 जणांचा जागीच मृत्यू झाला. हे चारही जण मुंबईचे रहिवासी असून पुण्याला जात असताना हा अपघात झाला. मृतांमध्ये मुंबईचे पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र चव्हाण आणि त्यांच्या पत्नी वनिता चव्हाण यांचा समावेश आहे. हे चारही प्रवासी सँट्रो कारमधून प्रवास करत होते. महामार्गावर ट्रेलरच्या मागच्या बाजूला सँट्रो कार आदळून हा भीषण अपघात झाला. गुहागरमध्ये गणपती विसर्जन करायला गेलेल्या एका तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याचं म्हटलं आहे. तिसऱ्या एका अपघातात बीडमध्ये पोहायला गेलेल्या 4 विद्यार्थ्यांपैकी दोघांचा मृत्यू झाला असून अन्य दोघांना वाचवण्यात यश आलं आहे. हवामान. गेल्या 24 तासात कोकणात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. येत्या 36 तासात कोकणात काही ठिकाणी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31, किमान 23, नागपूर 33 आणि 25, पुणे 28 आणि 20, औरंगाबाद 31 आणि 22, नाशिक 29 आणि 20, कोल्हापूर 30 आणि 21, रत्नागिरी 31 आणि 23, सोलापूर 31 आणि 23 आणि अमरावती कमाल 32 आणि किमान 21 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रिओ पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताची सुवर्ण कामगिरी, उंच उडीत थंगावेलूला सुवर्ण तर भाटीला कांस्य पदक. देशातल्या बिकट आव्हानात्मक परिस्थितीत सेनादलांची कामगिरी नेहमीच कौतुकास्पद, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी. राज्यात घरोघर स्थानापन्न झालेल्या गणरायाला आणि माहेरवाशीण म्हणून आलेल्या गौरीला आज भावपूर्ण निरोप. मिहनमध्ये होणाऱ्या हर्बल पार्कमुळे विदर्भात कृषीवर आधारित उद्योगाला चालना मिळणार, मुख्यमंत्री. केंद्र सरकारचा निर्णय. स्वामी विवेकानंद यांनी भारताच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचं जगाला दर्शन घडवलं, व्यंकय्या नायडू. वादग्रस्त झाकीर नाईक यांच्याकडून राजीव गांधी फाउंडेशनला मिळालेल्या देणगीबाबत भाजपाकडून प्रश्न उपस्थित. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूयात उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.